नमस्कार मित्रांनो, Knowledge Safar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीची कथा पाहणार आहोत. अतिशय शूर व पराक्रमी असलेला राक्षसांचा राजा हिरण्यकश्यपूने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले व अमरत्वाचे वरदान मागितले. परंतु ब्रह्मदेवांनी ते सृष्टीच्या नियमाविरुद्ध असून असे वरदान देता येत नसल्याचे सांगितले. तेव्हा हिरण्यकश्यपू म्हणाला, हे भगवन, मग मला असा वर द्या की मला मानवाच्या किंवा जनावराच्या हातून मरण येणार नाही. दिवसा किंवा रात्री, घरात किंवा घराबाहेर, आकाशात किंवा पृथ्वीवर मला मृत्यू येणार नाही. यावर तथास्तु असे म्हणत ब्रह्मदेव अंतर्धान पावले. असा वर ब्रह्मदेवाकडून मिळताच हिरण्यकश्यपूला आपल्याला जणू अमरत्वाचे वरदान लाभले असा त्याचा समज झाला. तो ऋषींना मुनींना त्रास देऊ लागला. राक्षस राज्यात चालणारी देवांची पूजा त्याने बंद केली. भगवान विष्णू व सर्व देवगण हे राक्षसांचे शत्रू असून कोणीही देवांचा जप किंवा नाम राक्षस राज्यात घेतल्यास त्यांना कठोर शिक्षा हिरण्यकश्यपू करू लागला. स्वर्गलोकावर त्याने आक्रमण करून देवराज इंद्राला सुद्धा पराभूत केले. त्याच्या अन्याय व अत्याचाराने त्याने तिन्ही लोकांना त्राही त्राही करून सोडले. हिरण्यकश्यपूच्या त्रासाने दुःखी कष्टी झालेले देव भगवान विष्णूंना शरण गेले. तेव्हा भगवान विष्णूंनी देवांना अभय देऊन लवकरच त्यांच्या दुःखाचे निराकरण होईल असे सांगितले. काही दिवसानंतर हिरण्यकश्यपूच्या पत्नीला गर्भ राहिला, पण ते गर्भातील बाळ सतत भगवान विष्णूंचा नामजप करीत असे. हिरण्यकश्यपूला याचा राग आला. त्याने गर्भातील बाळाला मारून टाकण्याचे अनेक प्रयत्न केले, परंतु ते असफल झाले. काही दिवसानंतर बाळाने जन्म घेतला. तो मुलगा भगवान विष्णूंचा परमभक्त होता. त्याचे नाव प्रल्हाद असे ठेवण्यात आले. प्रल्हाद मोठा झाल्यावर हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला अनेक तऱ्हेने समजावण्याचा प्रयत्न केला की मी मृत्यूला जिंकले आहे, मला अमरत्वाचे वरदान ब्रह्मदेवाकडून मिळाले आहे, तिन्ही लोकांवर माझे राज्य आहे, तेव्हा मीच देव असून माझ्या नामाशिवाय कोणत्याही देवाचे नाव घ्यायचे नाही. तेव्हा प्रल्हादाने भगवान विष्णू हेच माझे आराध्य असून त्यांच्याशिवाय मी कोणासही शरण जाणार नाही असे बापाला सांगितले.
हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला हर तऱ्हेने समजावण्याचा प्रयत्न केला, पण सारे व्यर्थ. शेवटी हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला मृत्युदंडाची शिक्षा सुनावली. त्याने प्रल्हादाला खोल दरीत फेकण्याची शिपायांना आज्ञा केली, परंतु प्रल्हाद सुखरूप परतला. नंतर त्याला पिसाळलेल्या हत्तीच्या पायाशी बांधण्याची आज्ञा करण्यात आली, पण तो पिसाळलेला हत्तीसुद्धा प्रल्हादाच्या स्पर्शाने शांत झाला. हिरण्यकश्यपूने संतापाने प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकण्याची आज्ञा केली, परंतु ते उकळते तेलसुद्धा चंदनाप्रमाणे शीतल झाले. प्रल्हादाला कोणतीच इजा झाली नाही. हिरण्यकश्यपूने हर तऱ्हेने प्रल्हादाला ठार करण्याचे प्रयत्न केले, पण ते सारे असफल झाले. शेवटी हिरण्यकश्यपूला एक युक्ती सुचली. त्याला होलिका नावाची एक बहीण होती. त्या होलिकेला ब्रह्मदेवाकडून अग्नीपासून कोणतेही भय राहणार नाही, अग्नीमध्ये भस्मसात होणार नाहीस असे वरदान मिळाले होते. हिरण्यकश्यपूने होलिकेला बोलावले व तिला सांगितले की प्रल्हादाला घेऊन चितेवर बसून प्रल्हादाला अग्नीमध्ये भस्म करण्याचा आदेश दिला. हिरण्यकश्यपूच्या आदेशाप्रमाणे होलिका प्रल्हादाला मांडीवर घेऊन चितेवर बसली व चिता पेटवण्यात आली. ज्वाला धगधगू लागल्या. प्रल्हाद ईश्वरभक्तीमध्ये तल्लीन झाला. काही वेळानंतर मात्र होलिकेच्या अंगाची लाही लाही होऊ लागली व स्वतः होलिका अग्नीत जळू लागली. प्रल्हादाला मात्र अग्नीसुद्धा शीतल चंद्राच्या किरणांप्रमाणे भासत होता. त्या अग्नीत होलिका जळून भस्मसात झाली. ब्रह्मदेवांकडून मिळालेल्या वरदानाचा दुरुपयोग केल्यामुळे होलिका जळून भस्मसात झाली व ईश्वरभक्त प्रल्हादाचा विजय झाला. याच ईश्वरभक्तीच्या विजयाची आठवण म्हणून होलिका प्रदीपन म्हणजेच होळी पेटवली जाते व शंख केला जातो. ऋतुचक्रानुसार सूर्य उत्तरायणात आल्यामुळे उन्हाची तीव्रता होळीपासून वाढत जाते. होळीच्या शेकोटीला थंडी शेकून जाते व उन्हाळा सुरू होतो असे जाणते वृद्ध सांगतात. तर अशा नवनवीन माहितीसाठी माझ्या Knowledge Safar या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.